हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे रक्षाबंधन आणि आम्ही आज रक्षाबंधन सेलिब्रेशन करण्यासाठीच बाहेर पडलो होतो. तर रक्षाबंधन सेलिब्रेशन केलं, तर त्याचा काही व्हिडिओ मला तिथं शूट करता आलं नाही, त्यामुळे मी काही केलं नाही, व्हिडिओ शूट करता केला नाही आहे. तर रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला, नंतर जेवण केलं, नंतर आम्ही घराकडे येण्याच्या दिशेने निघालो. तर थोडासा वेळ होता आणि सुट्टी पण होती आणि थोडासा वेळ पण होता आमच्याकडं, तर आणि पाऊस पण नव्हता, चांगलं असं फिरण्याचं वातावरण होतं. तर आम्ही ठरवलं इथंच जवळ आम्ही यायच्या मार्गावरतीच मॉल होता, बापट, सेनापती बापट रोडवरती.
वा, काय करते अशी?
तर तिथं आलो आणि मग आम्ही मॉलमध्ये जरा फिरलो.
काय करती? कुठं आली तू? कुठं आली?
मॉलमध्ये खूप मोठा मॉल येतो, तर तिथं फिरलो आम्ही.
कुठं आली तू? हाय
बाय.
हाय. हम्म. ओ, तिथं काय बघूया ना. बिलिंगच आहे, मला वाटलं लय गर्दी आहे. हा, हे छान आहे, छान आहे हो. हे काय ते? होय हो, हो, ते काही कपडे ठेवायचं आहे का?
हा, हार्ड सेट आहे.
बघूया बरं. थांबा, इथं ना आम्ही मस्त छान आहेत स्टोरेज बॉक्स आहेत, कपाटामध्ये ठेवायचे स्टोरेज बॉक्स छान छान आहेत, भरपूर आहेत, मस्त आहेत, मला आवडले. आता नेक्स्ट टाईम आल्यावरती आहे ना मी नक्कीच घेऊन जाणार आहे. आता आम्हाला अवेलेबल नाही आहे घेऊन जाण्यासाठी, तर नेक्स्ट टाईम आल्यानंतर मी नक्कीच घेऊन जाणार आहे हा स्टोरेज बॉक्स. ओ ऐका ना, हे झाकणाचे आहेत,
आणि ते कपाटात ठेवण्यासाठी पण यूज करू शकतो.
झाकणाचे आहेत, मस्त आहेत उलट हे. कळाले आता मग नाही का, पहिले उगेच आपण तसे घेतले, आता हे असे घेतले असते तर बरं झालं असतं असं वाटतंय आता, है ना?
आणि दबायचं टेन्शन नाही तुटायचं टेन्शन.
हा, दबायचं पण नाही टेन्शन, तुटणार नाही काय नाही, क्वालिटी पण छान आहे.
600 रुपये. 600.
हा छान आहे ना, पण एकदाच पैसे जातील पण कायमस्वरूपी है ना, मस्त आहेत, छान आहेत हो. इथं घराच्या तर डेकोरेटिव्ह वस्तू पण छान छान आहेत. चला आपण पुढं बघूया काय अजून. इथं हे पण छान आहेत, मस्त आहेत स्टोरेज बॉक्स.
हे किचन.
हे टॉवेल आहेत सगळे. हे किचन. वा, छान. माझा आवडता विषय हा. श्रीषा, माझे केस ओढू नको हा, मी मारीन तुला.
प्रिशा सुट्टी देत नाही आता केस तुझे. तिला कळालंय कुठे काय आहे.
श्रीषा लय येडे.
टक वडते.
छान आहे ना? बघूया आपण काय काय भेटतंय बघायला, घेऊया काहीतरी.
हाय कर सगळ्यांना. प्रिशा, हाय कर. इकडे बघ, हाय करते प्रिशा. हाय कर.
थांबा जरा. छान आहे ना हो?
हा, मूर्त्या पण छान आहेत.
मस्त आहे, छान छानच आहे. धबधबे छान आहेत. आता गौरी गणपतीच्या डेकोरेशनसाठी लागेल ना? मस्त आहे. हा मोठा मला आवडला.
होम डेकोरेशन ऑफिसमध्ये वापर.
हा, होम.
33,000ला आहे फक्त.
हा.
33,000.
मॉलची मौज मजा मस्ती. आम्ही आलो आहोत मॉलमध्ये फिरायला. मस्त. Shrisha, bye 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 bye.
समजायला लागले तिला बाय करायला आता.
छान छान आहे. बाय बाय.
विठ्ठल विठ्ठल कर.
विठ्ठल विठ्ठल. छान आहे तो. घ्यायचे का?
हा, ऑफर चांगले आहेत. पाच घेतल्यानंतर 70% ऑफ आहे.
हा, पाच घेतल्यानंतर ना, पाच पीस नंतर ना 70% ऑफ.
पाच 70% ऑफ म्हणजे 1000 रुपयाचं जरी झालं तर ते 300 रुपयालाच भेटणार.
छान आहेत पण पण तिच्या मापाचे नाही येते.
टी शर्ट आहे.
एक वर्षाच्या पुढचीच येते है ना? एक वर्षानंतरचीच आहेत मला तर वाटतंय. तिच्या मापाचं नाही. हा, सँडल पण छान आहेत. बूट आहेत हे, बूट आहेत हे. बघूया आपण.
हे चांगले होते. पाच घेतल्यानंतर MRP थोडा जास्त वाटते, कॉम्बो घेतल्यानंतर चांगलं.
काय का श्रीषा,
लागतंय लागतंय.
काय घ्यायचं?
गाडीवर बसायचं बस. आपल्याकडे रॅबिट आहे ना तसं? काय म्हटलं होता? बाय कर रॅबिट. बाय कर.
कशी करतीये?
दाताची पण हात पण लावायचं तिला.
हा, हात पण लावायचा आहे. छान आहे हो. काय घ्यायचं तिला सांगा, तुमच्या आवडीचं.
आपल्याकडे रॅबिट आहे ना त्यातलं?
हा,
रॅबिट आहे ना तिच्यासाठी तिथलं.
हा,
तिला नंतर अशा बॅगा घ्याव्या लागतील.
दर श्रीषा.
घ्यायचं का तुला हे?
बघायचंय का तुम्हाला? घ्यायचंय का? हा, ट्राय करा ना, बघा ना, छान आहे तो. ट्रॅव्हलसाठी पण असतील ना. छान वाटतोय.
तज्ञ तज्ञ मॅडम वाटते तू आता अशी. तर आई बघ कशी तज्ञ दिसते. बाय.
वाटतंय छान.
छान दिसते बघ ना.
एकदम अशी हे वाटते.
प्रोफेशनल वाटते एकदम आता.
आता हे पण आहे पण जरा.
हा, बॅग पण आहे ना. मॅडम मॅडम वाटते, मॅडम वाटते तुम्ही आता, आहे ना प्रिशा? आहे मॅडम वाटते ना आता?
कोण होती ती आता हे
छान.
कुठली ट्राय करू?
बघ तुझी हे वाली करू.
ती नको, गोल्डन नाही मला आवडत.
गोल्डन नाही, त्याच्या समोरची. हे वाली.
ती का?
हां. इकडे पण आहे.
ही लई मोठी वाटते.
ठीक आहे, चालेल, बघू आपण चल.
तर खूप छान वाटलं मॉलमध्ये फिरून. खूप मोठा मॉल आहे, आम्हाला वेळच पुरला नाही आहे फिरण्यासाठी. पूर्ण मॉल आम्ही फिरला पण नाही आहे. तर थोडंसं आम्ही बघितलं आणि खूप खूप छान छान वस्तू आहेत घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी. तर आम्ही परत एकदा नक्कीच वेळ काढून या मॉलमध्ये फिरण्यासाठी येऊ. तर आता आम्ही निघालो, तोपर्यंत बाय बाय.